नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्ही ऑलरेडी बघितलेला आहे. ह्या व्हिडिओवर कमेंट पण छान छान आलेला आहे. तर राजश्रीच्या चॅनलवर ह्या व्हिडिओचा मी उत्तरं पण दिलेले आहेत, कुणाच्या मनात काही डाऊट असेल तर. तर आईची तब्येत ठीक नव्हती म्हणून मला अचानक यावं लागलं वडूजला. मी स्वतः दवाखान्याला गेलेली. त्याच्यानंतर मला काही डॉक्युमेंटची गरज होती, त्यामुळे मी वडूजला पण पोचलेली दुसऱ्या कामासाठी. तर ती कामसुद्धा करून मी आईकडं आले, संतोषला भेटले, बाबांना, हे तुम्हाला पण बघायला भेटेल. तर मी इथून निघल्यानंतर किती पाऊस आहे इथं, ऑलरेडी खूप पाऊस होता. ठीक आहे, तुम्हाला मी कशी पोचली, किती वाजले रात्री नक्की बघा. हॉस्पिटलमध्ये आली बरं का आणि नंबर लावलेला आहे. मी विचारलं इथं व्हिडिओ बनवू शकते का, तर नाही म्हणून सांगितलेलं आहे. तर त्यानं वडूजच्या नगरपालिका थोडं काम होतं. शेंदूर घेतला इथे येऊन, चॉकलेट नाही, लाल आहे, चॉकलेट म्हणून दिलं बघा त्या भाभीनं. आणि इथं ना ना अर्ज भरायचा चाललेला आहे, जावई बापूंचा फॉर्म भरायचा आहे एक, त्यामुळं हॉस्पिटलच्या आता चाललेलं आहे. तर आता बघू, आलेले आहे. त्यांनी सांगितलं नाही व्हिडिओ बनवू शकत तुम्ही. तर आमचं कारण राजश्रीचं एक वेळ बनवलं होतं, त्यावेळेला आपलं व्हिडिओ नव्हतं मी डिलीट करायला लावलेलं नागरमुळे. तर तसंच आपण सल्ला घ्यायचा, आपण कुणाचा गैर म्हणजे असं करायचं नाही. त्यामुळं मी त्यांना पहिलंच काउंटरवर विचारलं की मी बनवू शकते का, ते म्हटले नाही, पण मी वडूजमध्ये आलेली आहे आणि सायकोलॉजिस्ट बघायला एक आजीबाई म्हटल्या 2-3 बायकांना असं झालेलं, तर त्यातून तुमच्या जावई बापू. मी म्हणते की हाय ठीक, सासू सासरे ऐकना, दीर ऐकना, कुणी नाही, पहिलं घेऊन जा. म्हणजे आता सुट्ट्या म्हणजे सोना मुलं काय मोबाईल एक मिनिट हे तर असेल ना तुमचा कडा जीप.
माझा कुठं
तर जावई बापू फॉर्म भरायला लागले. तो ह्याचा फोन आला होता बघा, PS Kumar. तर त्यासाठी ना आले. आता बघू त्यांचं म्हणणं काय आहे, इथपर्यंत आलं आहे ते इकडची ट्रीटमेंट करा आणि मग आलेले आहे. तर चला मी आता इथून कुठं कुठं जाणार आहे पुढं ते पण सांगते तुम्हाला. तिथं गेल्यावर तुम्हाला नक्की सांगेन. ठीक आहे, तिकडे चाललं आहे फोन आहे नाही.
ठीक आहे.
रडतोय संतोष, संतोष रडतोय, संतोष रडतोय, गळ्याला गळा मिठी मारून रडतोय दाजीच्या.
चूक समजून आली पाहिजे आपण कुठं चुकतो.
हां, संतोष रडतोय, कधी नाही रडत तो, पहिल्यांदा रडतो. आई पण रडते. आई चला आता काय नाही. आणि संतोष रडतोय ना, टिकली पण पडली. आई चल जाऊया, तर माझा चल जाऊया. ती बघा खुशे, ए खुशे काय करतेस?
तर चला ये, आता मी येते. आईची तब्येत ठीक नाही, आईच्या चेस्टमध्ये पेन आहे, तुम्हाला सांगितलेलं ऑलरेडी. आता सोनोग्राफी बघू. आता मी हाय तोपर्यंत माघारी येते ना एक वेळा आपल्या राजश्रीच्या वर्षश्राद्धला, त्यावेळी मी विचार करते की काय आहे तिचं ते पण मी ते सांगते संतोषला की सगळं करायला. सोनोग्राफी, एन्जिओग्राफी सांगितले, परत CT scan सांगितलेलं आहे. तर एक वेळ केलेलं वाटतं राजश्रीचं डॉक्युमेंट पाण्यात वाहून गेलं ना, ही टाकलं ना नदीला पाणी आलं होतं, मग ती इथं तिथं कशाला टाकायचं म्हणून गंगामध्ये सोडलं, ती गेलं त्याच्यातच ती ठेवलंय वाटतं, अशी अवस्था झालेली आहे. तर काळजी नका करू. आईला आईला बघून मागं सगळ्यांना खूप बरं वाटलेलं ना, मला पण खूप आनंद झाला आहे, मी काय सांगू तुम्हाला. तर झालेल्या गोष्टी विसरून आईला सांगितलंय, कुणाला काही करू नको. आई आई इकडं बघ, तू तर माझी कधीच पप्पी घेतली नाही, कधीच घेतली नाही. कधी घेतली का तू पप्पी? बघा कधी पप्पी एकच घेतली. इकडे घे. हां, कारण का एक घेतली तर नसती घ्यायची. तर चल आता रडू नकोस, मी आहे ना. आता गेलं तिला आहे का नाही हाय, ज्यांना ज्यांना बघितलं ना. चल आता जाऊया, चल ये जाऊया आपण. दाजीबा आपले ना, माझं जुते पण तुटले, मी माझा आधारच गेला बघा आई बापाकडं येऊन, आई वडिलाकडं गेली होती. डॉक्टर म्हणले व्हिडिओ नाही बनवायचा, तर राहून दे म्हणलं. तर आई आई माझी चल, ती ओढणी राहिली ग, चप्पल घातली, बॅग घेते इकडं दे, असं दे. नाही मी ओढणी बिडणी घेत, ही जीप लावा एवढी जीप लाव. तर ही आठवणी म्हणून मी सगळे व्हिडिओ बनवायला लागले, ठीक आहे. आठवणी म्हणून ठेवायच्या. आता आता जायचं पण सुट्ट्या संपल्यात आपले, संपत आले तर हॉस्पिटल इकडे तिकडे पळापळी चाललेली आहे. तर आहेत या हळूहळू ये, चल. तर मी नेते आईला. चप्पल घाल की, चप्पल नाही घातलेलं, ठीक आहे. तर चला, आई बसली, आईला उभं राहायचं होईना, आई बसली, ठीक आहे. हां, टिकली नाही, मी लावली नाही. आता काही निघूया, पाऊस खूप झालेला आहे, पावसाचा ठेम चालूच आहे. इथं बाबा बांधायचं चाललंय बाबांच्या गाडीवर, ठीक आहे. तरी बघा सर तो सुधारलाय, ठीक आहे, सुधारलाय बाबा आहेत. आपलं प्रदीप भाव असतात आपलं. इकडं माळ पाऊस बघा, इकडं इथं पाणी थांबलेलं आहे, आटलेलं आहे ना.
नाही, ती सोड दे.
संत पेरू लागले की तुझ्या झाडाला?
दोन तीन लागले, दोन तीन आहेत.
झाड झालंय मोठं. सोनूला लय पेरू आवडते. ठीक आहे, तर गाडी आपली उभी आहे, जेसीबी ट्रॅक्टर उभा आहे. तर असेच पावसात पाण्यात काय कामं नसतं.
हाय, आधी मध्ये येत राहील आता. बघा कधी काय होतंय ते.
हा, येत नाही आधी मध्ये येत. हा.
ही बघा, पावसाचे दिवस आहेत, पाऊस खूप झालाय.
हे बघा तर.
हे तर हे बघा, हा तर बघा लय झालेला आहे. जावाय बापू बी चालले बरं का. संतोष रडतोय, रडतोय संत्या. तर लय वाईट वाटतं. मी जेव्हा पण आली ना सुट्टी, त्याच्यापाशीच पाहिजे असायची. म्हणजे सुट्टी आलो त्याला असं वाटायचं माझी ताई माझ्यापाशी, आणि मी तिथंच राहायची कुठं. तुम्हाला पण माहित आहे, लपवलं नव्हतं. सरळ चला चल.
नाही नाही, तिकड.
हं? तर चला, पाऊस खूप आहे, असं पाणी आहे, हे बघू शकता तुम्ही, माग खूप पाणी आहे.
तिकडं थोडं.
ही फुल अशी गाडीची अवस्था आहे. खूप म्हणजे पाऊस झालाय, बापरे. हे बघा ऊसात, हे बघा पाऊस बघ, पाणी एवढं आहे ते ऊस जळणार नाही का आता? हं?
जळत नाही ना, उसाला जादा पाणी पाहिजे.
हे बघ. आम्ही जास्त देवा पाऊस कमी हो आणि जी पण काय हं?
नाही नाही, असं म्हणायचं नाही, पाऊस पडायला पाहिजे.
पाऊस पडायला पाहिजे तिथपर्यंत पडली तर तोपर्यंत मुलांपाशी पोच असतो. खूप झालेला पाऊस आहे. तर चला बाबांनो, जावाई बापू रुसले माझ्या बरोबर. पावसा मेघराजा जास्त आहे बाबा, जास्त हो. हा पाऊस पण पडायला लागला अजून. तर चला, मी आज खूप आनंद आहे. माझ्या भावाला तिची चूक जाणवली. तो स्वतः दाजीच्या गळ्याला पकडून रडत होता, पाया पडत होता. आणि काय नाही, तसं लहान भाव आहे, होतं कधी कधी कुणी असं बिघडवलंय त्यामुळं असं केलंय. तो कधी धोका देणारा नव्हता, म्हणून मी माझी जागा माझं काय असेल ते त्याचं नाव केलं होतं. पण काय अशी कुणी काय कानं भरली होती, पण त्याला मी मना करायची नको ऐकूस. पण काय अशी वेळ काळ असतीच माहित आहे ना. पैसा आता सगळं कळालंय, पैसा आणि प्रॉपर्टी विश्वासघात करतो, आपणचीच आपलीच लांब होऊन जाते. तर मी ओढणी घातली का नाही, माझी एक पॅन्ट हरवलेली, राजश्रीसाठी आणलेली. राजश्री आपल्याला सोडून गेल्यानंतर ती पॅन्ट तिथंच राहिली. मग तिथंच राहिली ना, लय चांगली आहे ती तुम्हाला वॉकिंगची, चांगली म्हणजे खूप छान आहे. तर तिला काळ्या कलरची आहे, मी तिथंच राहिलेली. किती मला टेन्शन याचं, राजश्री नाही कोण. आता संतोष बघितलं म्हणतोय मी घातली असती की चांगली, मला लय चांगली झाली असती. बघा पाऊस, हे बघा पाणी झालाय, पण घसरती बरं का गाडी. हे बघा, बापरे, इथं लय पाऊस आहे, पण धीरे धीरे.
मग ती म्हणजे काय माहिती आहे का, स्लिप होते ना. मी हालत नाही, तुम्ही नका टेन्शन घेऊ, ठीक आहे. तर आता सगळ्यांचा फोन येतोय, सगळी आनंद आहेत. म्हणजे आईबाबांबद्दल, या संतोषला अशी ही झाली, त्याला आता माहीत झालंय माझ्या दाजीशिवाय आम्हाला पहिल्यापासून कोण नव्हतं आणि आता वर्षात त्याला सगळं जाणीव झालंय की माझा दाजी काय आहे आणि माझ्या दाजीशिवाय आमचं काय आहे ते त्याला कळालंय. मग त्याच्या मी त्याच्यात लय आनंद आहे, मी खूप आनंद आहे, ठीक आहे त्यात. तर चला पावसात आज माझं गोळी औषधच तुम्हाला माहीत होतं, हेच होतं सगळं. असं का चाललंय, कुणाचं ऐकते, असं पाऊस लय आहे बघा. तर आता जास्त वर थांबायला पाहिजे थोडंसं, कारण इथं तुमच्या यांनी जावई बापूंच्या म्हणजे छोटे जावई बापू माझे दीर भाऊजींनी फोन केला होता, वहिनी सातारला लय पाऊस आहे, तू लवकर काय करताय? तर मी म्हटलं हो आई येते. तर आता मी आईची तब्येत बघून चाललेली आहे, तर काळजी घ्या. आणि गाडी येते, हवेला लागणार आहे, हवे थोडी दाखवते आणि ठेवते हा. आणि जावई बापू ना एकदम स्पीडमध्ये कधी चालवत नाही, ठीक आहे. ती म्हणजे लई असं आमच्या आत्या ना सासूबाई खूप पसंत करते, म्हणते माझ्या बाळाच्या मागं गेलं ना बसून तर मला कसलीच भीती नसती, अशा म्हणतात, हमेशा अशा म्हणतात. तर तुम्ही हात सोडून बसू शकता, एवढे मी त्यांच्यावर ही करू शकते, कारण ती लई चांगली गाडी चालवते. तो पाऊस बघा. हो. तर हवे आलेली आहे आपली, ह्यो हवे बघा, इकडं मायणीला जातो आणि इकडं जातो आपला रोड कराड, कुशेसावळीला, मासुरण्याला आणि उंब्रजला, असे सगळे प्रकारचे आपल्याकडचे हे आहे. चला गेला मायणीचा रोड माग, आपले आई बाबा इकडे राहिले. आता मी चाललेले आहे सासरवाडीला. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. थोडंसं आता कानाला बांधते, आहे का नाही. आराम केले मी घरी, जेवले पण छान, जेवण छान बनवलं होतं बहिणीने. तर हे आहे मासुर्णीची रोडला आता आपण निघालो. एवढा पाऊस झालाय ना, कशी आम्ही गेलो हे नक्की बघा. हेल्मेटची चिंता नका करू, हेल्मेट आहे आणि कसं कुठं पण ठेवते म्हणून घेतलं नाही, पण नक्कीच पुढच्या वेळी आम्ही हेल्मेट बिना फिरणार नाही. आणि ओढणी घुटण होते मला. तर पाऊस खूप झालाय चालू. हो का, आम्ही रस्त्यात बसलो, गाडी भिजले सर्व. लय असा खूप पाऊस झालाय, पूर्ण त्याच्यामध्ये भरलेला आहे बघा, काय दिसना झालं एवढा पाऊस.
गच्च भरली माणसं. पत्रा वाजतोय खूप. कधी पोचायचं आता टेन्शन आलं. गळायला लागले का काय? पाऊस आहे. गळतंय का काय? हा ना, गळतंय कुठंतरी. मोठा आहे खूप पाऊस. पाऊस खूप आहे.